कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवाळीचा सण म्हटला की कोकणात एक वेगळाच उत्साह संचारतो. खास करून नरकासूर स्पर्धांची धामधूम इथे खास असते. तरुण मंडळी मोठ्या उत्साहाने आणि कल्पकतेने यात सहभागी होतात, वेगवेगळे नरकासूर साकारतात. पण या स्पर्धेमुळे एका पारंपरिक कलेला आणि त्यातून उभ्या राहिलेल्या व्यवसायालाही मोठा आधार मिळालेला आहे. आम्ही बोलत आहोत नरकासुराचे मुखवटे बनवण्याच्या व्यवसायाबद्दल, जो सध्या कोकणात चांगलाच तेजीत आहे. कुडाळ येथील संतोष राऊळ हे गेल्या अनेक वर्षांपासून हे काम करत आहेत. त्यांची कलाकुसर आणि अनुभव यामुळे त्यांच्या मुखवट्यांना केवळ सिंधुदुर्ग नव्हेच तर शेजारच्या गोव्याहूनही मोठी मागणी असते. यावर्षी त्यांनी जवळपास 350 मुखवटे तयार केले आहेत, जे मागणीनुसार विविध आकारांमध्ये आणि रूपांमध्ये उपलब्ध आहेत. या मुखवट्यांची किंमत 300 रुपयांपासून ते 3500 रुपयांपर्यंत आहे. पारंपरिक सणांमधून स्थानिक कलाकारांना मिळणारे प्रोत्साहन आणि त्यातून होणारी आर्थिक उलाढाल खरोखरच कौतुकास्पद आहे. हे केवळ मुखवटे नाहीत तर कोकणातील संस्कृती आणि परंपरेचे प्रतीक आहे.
साधारण आम्ही ह्या वर्षी 300 मुखवटे बनवले, पण प्रतिसाद लोकांचा चांगला आहे, चांगला आहे प्रतिसाद.
कुठून कुठून तुम्हाला इथे खरेदीसाठी लोक आलेले आहेत?
आहेत ना, अगदी खारेपाटण, तराळा, देवगड ते इकडे गोव्यापर्यंत आम्ही त्यांना आता मुखवटे पुरवतो.
काय किमती आहे त्याच्या?
आहेत 3500, 4000, 3000, 2500 अशा प्रकारचे रेट आहेत. त्याच्यानंतर जे व्हरायटीज आहे वेगवेगळ्या आहेत, जवळजवळ 25 प्रकार आहेत माझ्याकडे आत्ता मुखवट्याचे.
हे जे नरकासुरांचे मुखवटे म्हणून काय काय तुम्ही याचा वापर केलाय?
ह्याच्यात आम्ही फेविकॉल वापरतो, मैदा वापरतो, त्याच्यानंतर गोंद वापरतो आणि पेपर वापरतो.